नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारे मराठी व्याकरण या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज आपण विभक्ती या विषयावर काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, माणसाने इतरांचा द्वेष करू नये. या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर आपले ऑप्शन आहे 1 द्वितीया, 2 तृतीया, 3 चतुर्थी, 4 पंचमी. तर आपले उत्तर होईल ऑप्शन 2 तृतीया, कारण माणसाने या शब्दाला ने लागलेला आहे आणि ने हा तृतीयामध्ये येतो, तर इथे तृतीया विभक्ती होईल. प्रश्न क्रमांक 2, तुझ्या घरी कोण कोण आहेत? तर ऑप्शन आहे 1 षष्ठी, 2 तृतीया, 3 सप्तमी, 4 पंचमी. तर आपल्याला पाहायचं आहे की घरी हा प्रत्यय कोणत्या विभक्तीत येतो आणि घरीचा उच्चार केल्यानंतर रीमध्ये ई येतो, घरी, आणि ई हा सप्तमी विभक्तीचा प्रत्यय आहे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल क्रमांक 3 सप्तमी. ज्या वाक्यात त, ई, आ चा उच्चार येतो ते सप्तमी विभक्तीचे प्रत्यय असतात. तर आपले उत्तर आहे सप्तमी. आता पुढचा प्रश्न आहे, मला मळमळते. तर मला अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर ऑप्शन आहे 1 द्वितीया, 2 षष्ठी, 3 चतुर्थी, 4 संबोधन. तर उत्तर आहे क्रमांक 3 चतुर्थी, कारण ला हा प्रत्यय चतुर्थी विभक्तीचा आहे. स ला ते आणि स ला ना ते हे चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय आहेत. दान, भेट, कर्ता, कर्म, साधन, दुरावा, स्थळ दर्शविताना नामाला जोडलेले स ला ना ते प्रत्यय कारकार्थ दर्शवितात. आता पुढचा प्रश्न, तिने भिकाऱ्याला पैसा दिला. तर ऑप्शन आहे 1 द्वितीया, 2 प्रथमा, 3 चतुर्थी, 4 तृतीया. तर भिकाऱ्याला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर उत्तर आहे क्रमांक 3 चतुर्थी. भिकाऱ्याला या शब्दाला ला लागलेला आहे आणि ला हा चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय आहे.
आणि तिने भिकाऱ्याला पैसा दिला म्हणजे येथे दान केलेले आहे, तर येथे चतुर्थी विभक्ती होणार. तो शाळेतून घरी आला. तर ऑप्शन आहे 1 द्वितीया, 2 षष्ठी, 3 चतुर्थी, 4 पंचमी. तर शाळेतून या शब्दाचा प्रत्यय आपल्याला पाहायचा आहे. तर शाळेतून या शब्दामध्ये तूनचा उच्चार असल्यामुळे इथे पंचमी विभक्ती होईल, कारण येथे शाळेतून या शब्दामध्ये तूनचा उच्चार आला आहे आणि ऊन हून हे पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहेत, त्यामुळे आपले उत्तर आहे क्रमांक 4 पंचमी. आता पुढचा प्रश्न, मुंबईपासून ठाणे फार दूर नाही. तर आपले ऑप्शन आहे 1 तृतीया, 2 चतुर्थी, 3 सप्तमी, 4 पंचमी. तर पासून हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? तर पासून हा पंचमी विभक्तीचा प्रत्यय आहे, कारण पासून म्हणजे पासूनमध्ये ऊनचा उच्चार येतो, त्यामुळे ऊन आणि हून हे पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहेत, त्यामुळे आपले उत्तर आहे क्रमांक 4 पंचमी. अंतर, तुलना, भेद दर्शविताना वापरलेले ऊन हून प्रत्यय उपपदार्थ दर्शवितात, त्यामुळे विभक्ती पंचमी असते. पुढचा प्रश्न, शिक्षकांचा त्याच्यावर विश्वास आहे. शिक्षकांचा हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय होईल? ऑप्शन आहे 1 षष्ठी, 2 पंचमी, 3 सप्तमी, 4 तृतीया. तर उत्तर आहे क्रमांक 1 षष्ठी, कारण शिक्षकांचा या शब्दामध्ये चा आलेला आहे आणि चा, ची, चे हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय असल्यामुळे इथे षष्ठी विभक्ती होते. षष्ठीचा संबंध क्रियापदाशी येत नसला तरी काही प्रसंगी कर्ता, करण, अपादान, अधिकरण दर्शविण्यासाठी षष्ठीचे प्रत्यय वापरतात. आता पुढचा प्रश्न, तिने केवळ आईस तिचे मत मागितले. तर आईस या अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर ऑप्शन आहे 1 चतुर्थी, 2 द्वितीया, 3 सप्तमी, 4 तृतीया. तर आईस या शब्दाला स लागलेला आहे आणि स हा चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय आहे. द्विकर्मक वाक्यात दान जाणारे प्रत्यक्ष कर्म तर दान घेणारे अप्रत्यक्ष कर्म असते. दान जाणारा प्रथमेत तर दान घेणारा चतुर्थीत असतो, त्यामुळे येथे उत्तर होईल चतुर्थी. आता पुढचा प्रश्न, त्याने सीमाला ओळखले.
तर ऑप्शन आहे 1 चतुर्थी, 2 द्वितीया, 3 संबोधन, 4 प्रथमा. सीमाला या शब्दात ला आलेला आहे आणि ला हा द्वितीया विभक्तीचा प्रत्यय आहे. कर्त्याची कर्मावर क्रिया घडत असेल व कर्माला स ला ना ते प्रत्यय असतील व दानाचा भेटीचा संबंध नसेल तर कर्माची विभक्ती द्वितीया मानावी. कर्म सोडून इतर कोणत्याही शब्दाची विभक्ती द्वितीया नसते. जिथे कर्म केल्या जाते तिथे द्वितीया विभक्ती होते. इथे दान आणि भेटीचा संबंध नसल्यामुळे द्वितीया विभक्ती होईल. आता पुढचा प्रश्न, पोलिसाने चोरास पकडले. तर ऑप्शन आहे 1 चतुर्थी, 2 द्वितीया, 3 संबोधन, 4 प्रथमा. पोलिसाने चोरास पकडले म्हणजे इथे कर्म केलेले आहे, कर्म द्वितीया. चोरास या शब्दाला स लागलेला आहे आणि स हा द्वितीया विभक्तीचा प्रत्यय आहे. कर्त्याची कर्मावर क्रिया घडत असेल व कर्माला स ला ना ते प्रत्यय असतील तर कर्माची विभक्ती द्वितीया मानावी. आणि इथे पोलिसाने चोरास पकडायचे कर्म केलेले आहे, त्यामुळे येथे द्वितीया विभक्ती होते. द्वितीया व चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय हे सारखे आहे. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला प्रत्यय नसतात? तर ऑप्शन आहे 1 संबोधन, 2 सप्तमी, 3 द्वितीया, 4 प्रथमा. तर उत्तर आहे क्रमांक 4 प्रथमा. प्रथमा विभक्तीला प्रत्यय नसतात. क्रिया करणारे कोण, क्रिया कोणावर घडते, क्रिया कोठे व कधी घडते हे दर्शविणाऱ्या नामांना प्रत्यय नसल्यास ते प्रथमेत असतात. तर कारकार्थ वेगवेगळे असू शकतात. ज्याही एकवचनी व अनेकवचनी नामाला प्रत्यय नाही ते प्रथमेत मानावे. खालीलपैकी कोणत्या शब्दात ईय प्रत्यय नाही? तर ऑप्शन आहे 1 राष्ट्रीय, 2 परकीय, 3 प्रिय, 4 राजकीय. तर उत्तर आहे ऑप्शन 3 प्रिय. कारण राष्ट्रीय शब्दामध्ये ईय येतो, परकीय या शब्दामध्ये पण ईयचा उच्चार येतो आणि राजकीय या शब्दामध्येही ईयचा उच्चार येतो, परंतु प्रिय या शब्दामध्ये ईयचा उच्चार येत नाही, त्यामुळे प्रिय या शब्दात ईय प्रत्यय नाही. आता पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखे असतात? तर आपले ऑप्शन आहे 1 द्वितीया तृतीया, 2 षष्ठी सप्तमी, 3 षष्ठी पंचमी, 4 द्वितीया चतुर्थी. तर आपले उत्तर आहे क्रमांक 4 द्वितीया चतुर्थी. द्वितीया आणि चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय सारखेच असतात, कारण द्वितीया विभक्तीमध्ये स ला ते, स ला नाते हे द्वितीया व चतुर्थी दोन्ही विभक्तीचे प्रत्यय आहेत.
हाक हा कारकार्थ कोणत्या विभक्तीचा आहे? तर ऑप्शन आहे 1 प्रथमा, 2 द्वितीया, 3 संबोधन, 4 षष्ठी. तर उत्तर आहे क्रमांक 3 संबोधन. पुढचा प्रश्न, राजाने प्रधानास बोलावले या वाक्यातील कर्माची विभक्ती ओळखा. तर ऑप्शन आहे 1 सप्तमी, 2 द्वितीया, 3 चतुर्थी, 4 षष्ठी. प्रधानास या वाक्यात स आलेला आहे म्हणून येथे विभक्ती होईल द्वितीया, कारण येथे राजाने प्रधानास बोलावले तर येथे कर्म केलेले आहे, त्यामुळे येथे द्वितीया विभक्ती प्रत्यय होईल आणि स आलेला असल्यामुळे स हा प्रत्यय द्वितीया विभक्तीत येतो आणि येथे कर्म झालेले असल्यामुळे येथे द्वितीय विभक्ती होईल. स ला ते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? तर ऑप्शन आहे 1 पंचमी षष्ठी, 2 द्वितीया चतुर्थी, 3 तृतीया चतुर्थी, 4 षष्ठी सप्तमी. तर उत्तर आहे क्रमांक 2 द्वितीया चतुर्थी. स ला ते हे प्रत्यय द्वितीया विभक्तीत येतात आणि चतुर्थी विभक्तीतही येतात, परंतु जिथे कर्म केल्या जाते तिथे द्वितीया विभक्ती होईल आणि जिथे दान किंवा भेट केल्या जाईल तिथे चतुर्थी विभक्ती होईल. द्वितीया विभक्ती खालीलपैकी कोणत्या नामाला लागली आहे? तर ऑप्शन आहे 1 बैलाने, 2 गावाहून, 3 देशाला, 4 पाखरांच्या. तर उत्तर आहे क्रमांक 3 देशाला. देशाला या शब्दात ला आलेला आहे आणि ला हा द्वितीया विभक्तीचा प्रत्यय आहे, त्यामुळे आपले उत्तर आहे देशाला. आता पुढचा प्रश्न, घोड्याने राजास पाडले. तर ऑप्शन आहे 1 तृतीया, 2 षष्ठी, 3 चतुर्थी, 4 पंचमी. घोड्याने या शब्दास ने लागलेला आहे आणि ने हा तृतीया विभक्तीचा प्रत्यय आहे, त्यामुळे आपले उत्तर होईल तृतीया. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला चा प्रत्यय येतो? तर ऑप्शन आहे 1 प्रथमा, 2 षष्ठी, 3 चतुर्थी, 4 पंचमी. तर आपले उत्तर आहे षष्ठी, कारण चा ची चे हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ असेच भेटत राहतील.